तुर्भे सेक्टर वीस एकवीस तथा तुर्भे गावातील वारंवार जाणाऱ्या लाईटबद्दल येथील नागरिक त्रस्त झाले असून दोन हजार एकवीस पासून आम्हाला येथील ठिकाणी नवीन केबल बसवतो असे सांगण्यात आलं होतं. मात्र अजूनही परिस्थिती जैसे थे आहे. रात्री पाच तास लाईट गेल्यामुळे संतप्त नागरिकांनी येथील चौकात ठिय्या मांडला होता. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर लोक निघून गेले. त्यामुळे नाईक साहेबांच्या जनता दरबारात हा विषय दिला आहे. साहेबांनी निधी देतो पण हा विषय मार्गी लागला पाहिजे. त्यामुळे हा विषय लवकरात लवकर मार्गी निघाला नाही तर मी स्वतः चौकात उपोषणाला बसेल असे येथील माजी नगरसेविका शुभांगी पाटील यांनी सांगितलं.
कोणता मुद्दा घेऊन तुम्ही आज इथे आले होते?
गेले दोन महिने झाले सातत्याने तुर्भे विभागातला लाईटीचा प्रॉब्लेम सातत्याने येतोय. मग सेक्टर वीस असू दे, एकवीस असू दे किंवा तुर्भे गाव असू दे, सातत्याने हा लाईट म्हणजे प- प्र- प्र- आमच्या तुर्भ्या परिसरात सातत्याने जात आहे. दोन हजार एकवीसला आम्ही मोर्चा काढलेला आणि दोन हजार एकवीसला त्यांनी हे सँक्शन करून दिलेलं की बावीस केवीचा ट्रान्सफॉर्मर इलेवन केवीचा करावा, तसेच अ, ज्या केबल्स आहेत त्या केबल्सचे व्होल्टेज वाढवण्यात यावे, केबल अ, नवीन टाकण्यात यावा. पण दोन हजार एकवीस पासून तर आजतागत एकही वस्तू त्यांनी नवीन टाकलेली नाही किंवा बदललेली नाहीये. आहे तीच परिस्थिती आहे. रोज उठून लोकांची चार चार पाच पाच तास प्र- प्रत्येक सेक्टरची लाईट चालली आहे. आणि आता तुम्ही बघता की गरमी इतकी आहे की लोकांना म्हणजे कसं राहणार आहेत लोक, तरच लोकांच्या पोरांच्या परीक्षा आहेत, लोक अंधारात मेणबत्ती लावून अभ्यास करतात लोकांची पोरं. कारण रात्री तर एवढा उद्रेक झाला की पाच तास लाईट नव्हती आहे सेक्टर एकवीसची. आणि मग शेवटी आमच्या सगळ्या महिला भगिनी सगळे बंधू सगळे जाऊन त्यांनी अं, पूर्ण एपीएमसीचा चौक अडवला. क्लॉक टॉवरच्या इथला रामदास जानू चौक आहे, तिथे चौकात जाऊन अक्षरशः म- मांडी घालून रस्त्यात बसल्या. तेव्हा पोलीस आले, पोलिसांनी समजवलं. आणि आज मग मी सांगितलं तसं कायदा आपण हातात घे- घ्यायचा नाहीये, नाईक साहेबांकडे जनता दरबारात जाऊ, तिथे कुठे आपला मार्ग निघेल त्याच्यातनं. साहेबांनी आता सांगितलं की माझ्या हवा तर निधी देतो मी, पण लोकांच्या ज्या काही समस्या आहेत लाईटच्या विषयी, ट्रान्सफॉर्मरची बोला किंवा केबलच्या बोला, त्या सोडवण्यात याव्या असं लाईटवाल्यांना सांगितलंय. तर आता जर मी पुन्हा उद्या जाऊन आम्ही अं, सोमवारी जाऊन आम्ही लाईट सेक्टर एकच्या ऑफिसला भेटणार आहोत, सेक्टर सतराच्या ऑफिसला भेटणार आहोत आणि त्यांना लास्ट इंटिमेशन देतो, जर दहा दिवसात किंवा महिनाभरात त्यांनी हे जर केलं, ट्रान्सफॉर्मर बदललं किंवा लाईटच्या केबल बदलल्या नाही, तर खरोखरच अशी परिस्थिती येईल की मला अन्नपूर्ण तिथे रामदास जानू चौकात पूर्णपणे माझ्या सेक्टर वीस एकवीसशे तुर्भ्या गावातले लोक घेऊन आम्ही आंदोलन करू, तिथे चौकात बसू आणि चौक काढू. कारण आता खूप उद्रेक झाला की आता शेवटी आम्हाला असह्य झालंय की लाईट नसतेच ती कधी.
साहेबांकडे चाललाय का?
हो, सांगितलं ना साहेबांना, यांचे कर्मचारी कधी उशिरा येतात, कधी फोन उचलत नाही, जागेवर नसतात, मग लोकांचा उद्रेक होतो तेव्हा कुठेतरी येतात.
आता जेव्हा आम्ही आता जेव्हा एम एस सी बीचे अधिकारी होते, त्यांच्याकडून काय सांगण्यात आलं?
त्यांनी त्यांनी सांगितलं, त्यांनी मला काय सांगितलं की मी डी पी डी सीला कळवलंय, एवढंच बोलतात. त्याच्या पुढे ते बोलतच नाही. आमच्याकडे फंड नाही आहेत. मग लोकां ठीक आहे, लोकांचे व्होल्टेज वाढले, पण लोकांचे मीटर जेवढे वाढले त्याचे पैसे पण तुम्ही घेता ना. लोकांकडनं पैसे आकारता की नाही तुम्ही? मग तसं लोकांना सुविधा पण द्या. ते सांगतात आमच्याकडे फंड नाही. फंड नाही म्हणजे काय? तुम्ही लोकांकडनं पैसे घेतात, मग ते पैसे जातात कुठे?
Okay, thank you.
Amol Kamble, Janshakti, Navi Mumbai.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.